जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापुर येथे एटीएम मशीन फोडून चोरीचा प्रयत्न करणारे इसम पोलिसांच्या ताब्यात. 7 ऑगस्ट रोजी रात्री नवापूर पोलीस ठाण्यातील रात्रगस्त असलेले अंमलदार हे सतर्कपणे नवापूर शहरात गस्त घालत असताना नवापूर शहरातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ आले असता तिथे जवळ असलेल्या एका एटीएममधून काही इसम हे संशयितरित्या पळत असताना दिसून आले. त्यावेळी रात्रगस्त घालणाऱ्या अंमलदारांनी त्याचा पाठलाग केला, परंतु संशयित इसम हे अंधाराचा फायदा घेत पसार झाले. रात्रगस्त अंमलदार यांनी त्यानंतर लागलीच घटनास्थळावरील एटीएमची पाहणी केली असता एटीएम मशीन हे खाली पडलेले दिसून आले. पळालेल्या संशयित इसमांनी एटीएम मशीन हे तोडण्याचा प्रयत्न केला असल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. त्यानुषंगाने फिर्यादी अतुल प्रल्हादराव देबाजे, व्यवसाय शाखाधिकारी, स्टेट बँक ऑफ इंडिया नवापूर शाखा, नवापूर यांच्या तक्रारीवरून नवापूर पोलीस ठाणे येथे गुरन 464/2025 भान्या संहिता कलम 303 (2), 334 (1), 62 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना 7 ऑगस्ट रोजी नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा उच्छल, गुजरात येथील सुमितभाई गामित, जस्टिनकुमार गामित, जतीन मोना गामित व त्यांचे साथीदार अशांनी केला आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी लागलीच पथकास उच्छल, गुजरात येथे बातमीची खात्री करून कारवाई कामी रवाना केले. नवापूर पोलीस पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे उच्छल, गुजरात येथे जाऊन संशयित इसमांचा शोध घेतला असता ते गावात मिळून आले. त्यांना त्यांच्या व सोबतच्या साथीदारांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नावे सुमितभाई दानियलभाई गामित, जस्टिनकुमार दिलीपभाई गामित, दोन्ही भिंत खुर्द, उच्छल, तापी राज्य गुजरात, जतीन मोना गामित, गणेशभाई जीवन गामित, दोन्ही रावजी बुधा, उच्छल, तापी राज्य गुजरात, विधिसंघर्षग्रस्त बालक, विधिसंघर्षग्रस्त बालक असे सांगितले. त्यांना सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता ते असंबद्ध अशी उत्तरे देऊ लागले. त्यांना पोलीस पथकाने विश्वासात घेऊन अधिकची विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच गुन्हा करतेवेळी वापरण्यात आलेली हत्यारासह दोन मोटारसायकली असा मुद्देमाल जप्त करण्यात देखील पोलिसांना यश मिळाले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, जितेंद्र महाजन, भाऊसाहेब लांडगे, police head constable Kishor Valvi, Rajdhar Jagdale, Mohan Shirsat, Dineshkumar Vasule, police Naik Surendra Pawar, police शिपाई किशोर वळवी, अतुल पानपाटील, दिनकर चव्हाण, रवींद्र भोई, समाधान केंद्रे, अमृत पाटील, नेहरू कोकणी, प्रमोद गुजर, प्रकाश कोकणी, फॉरेन्सिक तज्ज्ञ स्वप्नील वाळके, संजय रामोळे, पुरुषोत्तम साठे यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.